माझ्या विटा शहरात या आणि औद्योगिक प्रगतीस हातभार द्या आमदार सुहास बाबर यांची बांधकाम उद्योजकांना साध सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन रस्ते पाणी आरोग्य यासह हो विटा शहराला य विविध पायाभूत सुविधा देण्यासाठी आपण यशस्वी होत असताना आता उद्योजकांना पूरक वातावरण बनलेलं आहे तुम्ही माझ्या विटा शहरात या तुम्हाला हव्या त्या सुविधा देतो विटा शहराचा औद्योगिक विकास करण्यासाठी योगदान द्या औद्योगिकदृष्ट्या शहराचा विकास झाला पाहिजे हे आपलं ध्येय आहे आणि त्यामुळे राज्य आणि जिल्हा पातळी उद्योजकांनी विटा शहरात येऊन शहराचा व्यापार वाढीस लागण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत असे आवाहन आमदार सुहास बाबर यांनी आज विठा येथे क्रीडाईच्या वतीनं ड्रीम होम दोन हजार पंचवीस हे भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आलं या प्रदर्शनात मार्गदर्शन करताना आमदार बाबर बोलत होते आणि यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते अनिल मोबाबर माजी नगरसेवक कृष्णा अन्ना गायकवाड विनय अण्णा भंडारे उद्योजक श्री शेट्टे सुधीर बाबर उपस्थित होते एखादे शहर हे सर्व पातळीवर विकसित झाले पाहिजे आणि माझ्या विठा शहराच्या बाबतीत अशा संकल्पना आहेत स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या माध्यमातून शहराच्या शेतीच्या पाण्याचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसेच रस्ते गटारी आणि मूलभूत प्रश्न मार्गी लागलेले आहेत विधानसभा निवडणुकीत न भूतो न भविष्यते असं सहकार्य विटा शहराने केलं आहे त्यामुळे माझ्या विटा शहराचा सर्वांगीण विकास हे माझे नैतिक कर्तव्य आहे औद्योगिकदृष्ट्या हे शहर स्वयंपूर्ण व्हावे किंबहुना आपल्या शहराकडे उद्योजकांनी आकर्षित व्हावे हा आपला प्रयत्न आहे या दृष्टीने जिल्ह्यात बांधकाम व्यवसाय करणाऱ्या सर्व कंपन्यांनी आणि व्यावसायिकांनी विटा शहरासाठी योगदान द्यावे त्यांना कसलाही त्रास होणार नाही अडचणी आणि समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही अशी मी खात्री देतो सर्व पातळीवर त्यांना मदत केली जाईल असे आश्वासन आमदार सुहास बाबर यांनी यावेळेस दिलं आहे यावेळी क्रेडाईचे अध्यक्ष सुनील कोकितकर दिलीप पाटील आनंदराव माळी जयेश हरिया राहुल घारगे उपाध्यक्ष प्रमोद तथे शिंदे शीतल पाटील इम्रान मुल्ला शैलेश पवार उत्तम आर्गे धवलशहा संतोष अष्टेकर राजेश गंगवाणी राजेश कुलकर्णी आदित्य बावडेकर रोहन मेहता प्रदीप पोद्दार प्रदर्शन सह समन्वयक यांच्या क्रीडा इथे पदाधिकारी आणि उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते दीवास्थी आगे, दीवास्थी आगे,

तो टाइम लांसर करते हो आजकल मंदी थोड़ा सा आरएसएस जेंटिक के माइक्रो जमाने जो साइबर लोग कहते हैं तो जो भी कसावट का है तो दूसरे लोग बसा मलाश्वात यूपीटी को साइबर संगठन के जरिए जल्दी कराओगे क्या समझोगे आपने उसको उनके इस समस्या में यह जो तो करोगे ये आपका स्पॉट निकल जाएगा साले नेचर आपको कुछ सांगल को तो तुम आई क्लियर वेटिंग मिलती है कितने काम करता है न महाराष्ट्र का बड़ा पहला और शिशमंदरी का नहीं बिहार का और बड़ा मध्य प्रदेश है सांगल काम करता है कितने कुले कुले काम करता है तो, तो जो कि सर्दी रोटी के एक दो दोस्ती को मैटर के तास में लगा है एक इस शरीर के एक दो र

लेखनी सम्राट न्यूज यूट्यूब युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बेल ऑन करा आणि पहा बातम्याचे अपडेट्स